नमस्कार मित्रांनो, गोष्टीवाले या आमच्या चॅनलवर मी आज एक नवीन गोष्ट घेऊन आलोय. वाड्यात घडणाऱ्या रहस्यमय गोष्टींचा उलगडा. तर चला बघूया नवीन गोष्ट. मध्यरात्रीचा एक वाजून गेला होता आणि ती किर्र अंधारी रात्र पुढे पुढे सरकत होती. रातकिड्यांचा कर्कश आवाज त्या अंधाराला भेदून आसमंतात पसरला जात होता. मध्येच घुबडाचे घुटकार कानावर पडत होते. त्यामुळे ती काळी कुट्ट रात्र अजूनच भेसूर वाटत होती. थरथरत्या हातात कंदील धरून पाठीवर कुबड असलेली बायजा देशमुखांच्या वाड्याच्या दिशेने चालत होती. कंदिलाचा पिवळसर प्रकाश बायजाला तिच्या पायाखालचा रस्ता दाखवत होता. रस्त्यावर लोळत पडलेली कुत्री कंदिलाचा प्रकाश पाहून गुरगुरत होती. त्या कुत्र्यांना शिव्या घालत बायजा चालत होती. वयाची ऐंशी वर्ष ओलांडलेल्या बायजाची नजर आजही बहिरी ससण्यासारखी तीक्ष्ण होती. डोळ्यावरचे विरळ झालेले पांढरे केस ती अर्धवट झोपेतून उठून आल्यामुळे बरेच विस्कटलेले होते. त्या विस्कटलेल्या केसामुळे आधीच मोठं असलेलं ती बायजाचं डोकं अजून फुगल्यासारखं दिसत होतं आणि त्या अंधारात एक भेसूर प्राणी चालल्याचा भास येत होता. जसा देशमुखांचा वाडा जवळ येऊ लागला तशी बायजा मनोमन खुश होऊ लागली. त्या खुशीतच तिच्या चालण्याचा वेग वाढत जाऊ लागला. एकदाची ती त्या टोलेजंग वाड्याच्या दाराजवळ आली आणि एक मोठा श्वास सोडून तिने इकडे तिकडे पाहिले. गच्च भरलेल्या त्या अंधारात तिला काहीच दिसलं नाही. तशी तिने दबक्या स्वरात काशा म्हणून आवाज दिला. बायजाचा आवाज आल्याबरोबर आत तिची वाट पाहत असलेल्या काशाने दाराची कडी काढली. बायजाला आत येता येईल एवढंच त्याने दार उघडलं. टोलेजंग वाड्याचं ते भलं मोठं सागवानी दार उघडताना कर्र झालेल्या आवाजाने त्या रात्रीचा तिसरा प्रहर अजून भयंकर वाटू लागला. अर्धवट उघडलेल्या दारातून काशाने बायजाला आत घेतलं आणि स्वतः आपलं डोकं दाराबाहेर काढून बायजाला वाड्यात येताना कोणी पाहिलं का याचा अंदाज घेऊ लागला. डोळे फाडून त्याने त्या अंधारात दोन्ही बाजूला पाहिलं. तशी पाठीशी उभी असलेली बायजा त्याला म्हणाली, ए घुबडा, घे लोटून दरवाजा, नाही बघितलं मला कोणी. बायजाचं बोलणं ऐकून काशानं दार लोटून घेतलं आणि कडी घालून आगळ ओढली. तशी बायजा पुन्हा त्याला म्हणली, कुठं आहेत मालक? त्यावर काशा काळजीने खुलावलेल्या स्वरात बायजाला म्हणाला, माडीवर बसल्या ती चितागती.
चल लवकर. काशाचे ते शब्द ऐकून बायजा मनोमन सुखावले. आता तिच्या अंगात हत्तीचं बळ आलं होतं आणि ती हरणाच्या चपळाईने काशाच्या मागे मागे वाड्याच्या चौकात दिवाणखाना पार करून माडीवर जाणारा जिना जवळ करू लागली. तेवढ्यात तिला दिवाणखान्याच्या शेवटाला असलेल्या एका खोलीचं दार उघडं दिसलं आणि त्या खोलीच्या दारात बसून एक बाई हमसून हमसून रडत होती. तो आवाज तिच्या कानावर आला. तशी बायजा जिन्यावर चढायचे थांबली. बायजाला थांबलेली पाहून माडीवर जाणाऱ्या जिन्याच्या दोन पायऱ्या चढलेला काशा बी लगेच जागच्या जागी थांबला आणि तिला म्हणाला, थोरली मालकीण हाय. काशाचे ते शब्द ऐकून बायजा मनात अजूनच खुश झाली आणि त्या खुशीतच त्याला म्हणाले, मी आले भेटून, तू थांब. म्हणत ती त्या खोलीच्या दिशेने जाऊ लागली. काशा चढलेल्या पायऱ्या उतरून बायजाच्या पाठमोऱ्या आकृतीला पाहू लागला. बायजा जशी खोलीच्या जवळ जाऊ लागली तसा तिला कंदिलाच्या उजेडात थोरल्या मालकिणीचा चेहरा स्पष्ट दिसू लागला. चाळीशीची सुंदर मालकीण रडून रडून दमली होती. तिचे डोळे सुजले होते, चेहरा लाल झाला होता. कमरेपर्यंत असलेले लांब सडक केस मोकळे सोडून ती भान हरपून रडत होती. जवळ जाऊन बायजानं हातातला कंदील जमिनीवर ठेवला. तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत तिला म्हणाली, किती बी रडला तरी तुमचा आवाज या वाड्याच्या बाहेर नाही जाणार बाई. म्या माय नसले तरी तुमच्या मायसारखीच आहे. माझा ऐका, जाऊन जरा पडा बिछाण्यावर. बायजाच्या मायेने डोक्यावर फिरवलेल्या हाताची ऊब आणि तिचे ते प्रेमाचे बोल ऐकून मालकिणीचा गळा भरून आला. ती त्या अंधाऱ्या वाड्यात बायजाच्या गळ्यात पडून रडू लागली. बायजा आपल्या सुरकुतलेल्या हाताने तिला थोपटत तिला शांत करत होती. जिन्याजवळ उभा असलेला काशा बायजाच्या उठण्याची वाट पाहत होता, कारण वेळ हळूहळू पुढे सरकत होता. शेवटी न राहून काशा जागेवरूनच बायजाला म्हणाला, बायजा, मालक वाट बघत थांबल्यात, चला लवकर. काशाचे शब्द ऐकून बायजाच्या कुशीतली मालकीण बाजूला झाली आणि दाराच्या जवळ ठेवलेली एक पिशवी बायजाला देत भरलेल्या आजा आवाजाने म्हणाली, हे घेऊन जा आणि सगळं नीट करा. बायजानं काही न बोलता ती पिशवी घेतली आणि जागची उठली. कंदील हातात घेऊन ती जिन्याच्या दिशेने चालू लागली. जशी ती काशाजवळ आली तशी काशाने तिच्या हातातली पिशवी आपल्या हातात घेतली आणि तो जिना चढू लागला. पाठीत झुकलेली बायजा त्याच्या मागे चालू लागली. एकदाचे ते दोघे माडीवर पोचले आणि देशमुखांच्या खोलीच्या दिशेने जाऊ लागले. रावसाहेबांच्या खोलीत एक कंदील शांतपणे जळत होता. आराम खुर्चीत बसलेले पन्नाशीचे रावसाहेब शून्य नजरेने छताच्या दिशेने पाहत होते.
आणि त्यांच्या शेजारी टिपावर असलेला व्हिस्कीचा खंबा बराच खाली झालेला होता. त्याच्या बाजूला त्यांनी अर्धवट प्यायलेला दारूचा पेग तसाच ग्लासात पडून होता. बोटातली सिगरेट कधीच विझून गेली होती, याचंही त्यांना भान नव्हतं. त्यांचे डोळे लालबुंद झाले होते. पुढे आलेलं खोलीचं दार मागे लोटत काशा दबक्या पावलांनी बायजाला घेऊन रावसाहेबांच्या खोलीत गेला. रावसाहेबांची ती अवस्था पाहून त्याला काय बोलावं काहीच कळत नव्हतं. तो तसाच गोंधळलेल्या अवस्थेत प्रश्नार्थक नजरेने बायजाकडे पाहत उभा राहिला. क्षणभर बायजालाही काय करावं काहीच माहीत नव्हतं. त्याही अवस्थेत तिने कंदील रावसाहेबांच्या चेहऱ्यासमोर नेत त्यांना मालक म्हणून आवाज दिला. बायजाच्या त्या आवाजाचाही रावसाहेब दचकून जागे झाले आणि त्यांनी इंद्रा म्हणून एक गोड आवाज दिला. त्यावर काशा हळू आवाजात त्यांना म्हणाला, मालक, बायजाला घेऊन आलोय. गडी धार काढायला यायच्या आधी सगळं आटपावं लागणार. काशाचं बोलणं ऐकून रावसाहेब भानावर आले आणि ते खुर्चीतून उठले तसे त्यांचे पाय लडखडले. पण पटकन त्यांनी बाजूला असलेल्या काशाचा आधार घेतला आणि स्वतःला सावरलं. ते बायजाकडे पाहत तिला म्हणाले, बायजे, या वाड्याच्या या भिंती, ही दारं, या खिडक्या आम्हाला म्हणतात आम्ही राक्षस आहोत. तुला काय वाटतं, आहे का मी राक्षस? रावसाहेबांच्या त्या बोलण्यावर बायजा त्यांच्याकडे पाहत शांतपणे त्यांना म्हणाली, मालक, न्यायनिवाडा करायची ही वेळ नाही. पोर कुठं आहे ते सांगा. बायजाच्या त्या खोचक बोलण्यावर रावसाहेब कंदिलाच्या प्रकाशात बायजाच्या डोळ्याचा वेध घेत एकटक तिच्याकडे पाहत खालावलेल्या आवाजात तिला बोलले, इंद्रा तळघरात झोपलीये. बायजा, तिला नाही उठवायचं आता कोणी, झोपू द्या. रावसाहेबांच्या त्या बोलण्यावर काशा रावसाहेबांना भानावर आणत म्हणाला, मालक, येळ झाला तर लई घात होईल, आधी तळघरात चला. काशाच्या बोलण्यावर रावसाहेब जरा भानावर येऊन भिंतीवर लागलेल्या घड्याळाकडे पाहू लागले. त्यात पहाटेचे अडीच वाजले होते. घड्याळाचा वेग पाहून त्यांनी नशा झरकन उतरली आणि ते खुंटीवरचा पंचा खांद्यावर टाकून हातात कंदील घेऊन माडीवर खाली उतरू लागले. त्यांच्या पाठोपाठ काशा आणि बायजा चालत होते. वाड्याच्या दिवाणखान्यात असलेल्या एका खाजगी खोलीतून तळघरात जाणारा रस्ता असल्यामुळे रावसाहेब, बायजा आणि काशा दिवाणखान्यात उतरले होते. त्या तिघांना पाहून आपल्या खोलीच्या दारात रडत बसलेली मालकीण ताडकन उठून मोठ्याने किंचाळत रावसाहेबांवर तुटून पडते. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे रावसाहेब धाडकन जमिनीवर कोसळतात. त्यांच्या हाताला कंदील बाजूला पडतो आणि मालकीण त्यांच्या छातीवर बसून त्यांचे डोके हातात धरून त्यांना शिव्या घालून ते जमिनीवर आपटू लागली. आधीच दारूच्या नशेत असलेल्या रावसाहेबांना तिला प्रतिकार करणं शक्य झालं नाही.
ते काशा काशा म्हणून ओरडू लागले. बाजूला उभा असलेला काशा मालकिणीच्या अंगाला कसा हात लावावा या विचारात निष्क्रिय होऊन हातात पिशवी धरून उभा होता. बायजा आपल्या हातातला कंदील बाजूला ठेवून रावसाहेबांच्या छातीवर बसलेल्या मालकिणीला पाहून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिची ताकद अपुरी पडत होती. तेवढ्यात बाजूला पडलेला कंदील रावसाहेबांच्या हाताला लागतो आणि तो कंदील हातात घेऊन रावसाहेब जोराने मालकिणीच्या माथ्यावर मारतात. मालकिणीचं सगळं कपाळ रक्तानं माखून निघालं. रक्ताचे ओघळ तिच्या अंगावर ओघळत होते आणि ती मोठमोठ्याने ओरडत होती, माझी इंद्रा मला दे, माझी लेक मला दे. ती ओरडतच पुन्हा रावसाहेबांच्या अंगावर आली तेव्हा पुन्हा रावसाहेबांनी तिच्या डोक्यात कंदिलाने परत एक मोठा वार केला. मालकीण रक्ताने उभी न्हावू निघाली. तिला तिथे तशीच सोडून रावसाहेब खाजगीतली खोली उघडून तळघराच्या दिशेने जाऊ लागले. इंद्राचं काय होतं आणि मालकिणीचं काय होतं हे आपण पुढच्या भागात बघूया. देशमुखांच्या या अंधाऱ्या वाड्यातली ही गोष्ट.